सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. ॲक्च्युली आपण सगळे सवयीचे गुलाम आहोत, त्याच्यापासून आपल्याला अजूनही म्हणजे स्वतंत्रता मिळालेली नाही. तर आपण हळूहळू आपल्या सवयी पाहण्याचा प्रयत्न करत करणार आहोत आणि अजून म्हणजे नव्या प्रकारे आपल्या जीवनाची रचना कशी करता येईल, ज्याच्यामुळे आपल्याला एक उत्तम जीवन जगण्याकरता मदत होईल, याचा पण आपण प्रयत्न करणार आहोत. तर खूप म्हणजे एक प्रकारचे अडथळे असतात, विचार असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला वीस मिनिटंही बसणं कठीण होते. जे काही आपण श्वासावर अवलंबन नाही का, जे अवलंबन घेतोय त्याच्यावर लक्ष देणंसुद्धा कठीण जाते. तर याला कारण काय आहे, रात्री पण सांगितलं, पण पुन्हा मी तुम्हाला स्मरण करून देऊ इच्छितो. याला कारण आहे, आपण भौतिक जगाशी जो आपला संबंध आहे तो एवढा घट्ट आहे की जेव्हा आपण ध्यानाला बसतो तर जे जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत, समस्या आहेत, जे काही व्यवहार करतो आपण, ते सगळं ध्यानामध्ये येतात. कारण की आपण तिथं काय आहोत, लिप्त आहोत. आणि जोपर्यंत आपण तिथं लिप्त असणार तोपर्यंत तुम्हाला ध्यान चांगल्या प्रकारे करता येणार नाही. अगदी तुम्ही वीस मिनटं, पन्नास मिनटं, चाळीस मिनटं मी ध्यान करतो याच्यात तुम्हाला समाधान मिळेल, पण ध्यानामध्ये जे काही आपल्याला सखोलता गाठ गाठायचं आहे ते नाही गाठता येणार. आपण म्हणजे कुशनवरच करणार नाही, तर कुशनच्या बाहेर सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, जागृतीचा विकास, मैत्रीचा विकास, आपल्या म्हणजे व्यवहारातून त्याची अभिव्यक्ती दिसायला पाहिजे. म्हणून आपण ध्यानाच्या बाहेर सुद्धा जागृतीचा सराव करणार आहोत, मैत्रीचा सराव करणार आहोत. म्हणजे जेव्हा तुम्ही विहारात येता, इथे नाही काय कुशन घेता, कुशन घेत असतानाच आपली जागृती विकसित करण्याचा प्रयत्न करा. हळूवार ठेवत आहो की फेकत आहो मी, त्याचा पण तुम्ही सराव करा. नाही का खुर्चीवर बसत आहे, याचा सराव करा. उठत आहे म्हणजे प्रत्येक म्हणजे अशी संधी, असं वातावरण, असे सांगणारे कोणी तुम्हाला नंतर मिळणार नाही. स्वतःच्या मनाला नियंत्रित ठेवण्याकरता आपण अशा प्रकारे प्रयत्न केले तर तुम्ही स्वतःच्या मनाला नियंत्रित करू शकता. मन कसं आहे आपला, अगदी सैरावैरा भटकणारं आहे. साधी गोष्ट आहे काय? मनाला म्हणजे स्वतःच्या म्हणजे ताब्यात ठेवणं नाही, म्हणून त्याला पूर्ण नाही तर थोडं तरी ताब्यात आपल्याला कसं ठेवता येईल. तर आपण म्हणजे ध्यान करणार आहोत, ध्यानाच्या बाहेरही म्हणजे ध्यानाचा सराव करणार आहोत. जेवण करताना, नाश्ता करताना, प्रत्येक गोष्ट ताट धुताना, तर ताट घेताना, भाजी घेताना, वरण घेताना, भात घेताना, प्रत्येक ॲक्टिव्हिटीज स्वतःला चेक करा. प्रत्येक ॲक्टिव्हिटीज घेताना मी कसं म्हणजे सावध राहीन, जागृत राहीन, स्मृतिमान राहीन. म्हणजे जे काही आपली शरीराची आपण ॲक्टिव्हिटीज करणार आहोत किंवा हलचल करणार आहोत, मुवमेंट करणार आहोत, त्याच्याबद्दलची जागृती आपल्याला काय करायचं आहे, विकसित करायचं आहे. आणि स्वतःच्या मनाला नाही का कसं शांत करता येईल आणि जे काही आपली विखुरलेली शक्ती आहे ते एका ठिकाणी कसं आणता येईल त्याच्याच आपण ह्या म्हणजे प्रयत्न करणार आहोत. की ध्यान हे प्रत्येक माणसाकरता, जातीचा धर्माचा काही संबंध नाही ध्यानाशी. त्याचा संबंध कोणाशी आहे? मानवाशी आहे. ध्यानाचा संबंध हा मानवाशी आहे. कारण प्रत्येक मानवाला माझ्या जीवन सुखी झालं पाहिजे. प्रत्येक मानवाला, मग तो jakhegav चा असो की विदर्भाचा असो की महाराष्ट्राचा की भारताचा की कोणत्याही म्हणजे विश्वातला मानव असो, प्रत्येकाला हेच वाटते की मला काय करायचं आहे, मला माझं जीवन सुखी करायचं आहे. आणि त्याच्याकरता सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत फक्त सुखाकरता प्रयत्न करत असतो, समाधानाकरता, आनंदी जीवनाकरता तो प्रयत्न करत असतो प्रत्येक माणूस. नाही का, मग तो काळा असेल, गोरा असेल, ठेंगणा असेल, उंच असेल, लठ्ठ असेल, बारीक असेल, पा पातळ असेल, प्रत्येक माणूस याच्याकरताच विचार करतो. आणि जर जर सुखी जीवन जगायचं असेल, नाही का, एक उत्तम जीवन जगायचं असेल तर माणूसच हा उत्तम जीवन जगू शकतो, इतर सजीव प्राणी जगू शकत नाही. कारण की त्यांची विचार करण्याची क्षमताच नाही. आणि त्याच्याचमुळे कोणता विचार केलं पाहिजे ज्याच्यामुळे आपल्याला म्हणजे उत्तम जीवन जगता येईल, हे फक्त मानव प्राणीच त्याचा विचार करू शकतो आणि एक उत्तम जीवन जगू शकतो.
आणि म्हणूनच buddha आनी काय म्हटलेलं आहे? buddha आनी हे म्हटलेलं आहे की जर आपल्याला उत्तम जीवन जगायचं असेल तर तुम्हाला मनाचा काय करावं लागेल? मनाची दखल घ्यावी लागेल. बरोबर आहे ना? मनाची दखल घ्यावी लागेल आपल्याला, जर आपल्याला उत्तम किंवा सुखी जीवन जगायचं असेल तर. आणि जर मनाची दखल घ्यायची असेल तर मग आपल्याला काय करावं लागेल? ध्यान करावं लागेल. buddha आनी म्हणजे मनाची दखल घेण्याकरता किंवा मनाला शुद्ध करण्याकरता किंवा मनाला आपल्या ताब्यात ठेवण्याकरता ध्यानाच्या व्यतिरिक्त अजून काही बाबी सांगितलेल्या आहेत त्यांनी. आपण मनाची दखल का घेतो? कारण आपण जे काही कृती करतो, बोलतो, त्याच्या मागे कोण असतो? आपला मन असतो. जर मन हा वाईट असेल, अकुशल असेल, तर जे काही तुम्ही बोलाल, तुमची जे काही मानसिकता असेल वाईट किंवा अकुशल, आणि जे काही तुम्ही व्यवहार कराल, बोलाल किंवा कृती कराल, ते कशी राहील? अकुशल, तुम्हाला दुःख देणारी राहील. त्याचा परिणाम कशामध्ये होईल? दुःखामध्ये होईल. आणि जर तुम्ही विधायक मनाने किंवा कुशल मनाने जर तुम्ही बोललेत किंवा कृती केलीत तर तुम्हाला काय येईल? सुख तुमच्या वाट्याला येईल. आणि तो सुख असा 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 असतो म्हणतात की ज्या प्रकारे आपली सावली कधी साथ सोडते आपला? मरणानंतर, बरोबर? म्हणजे मरेपर्यंत सावली जशी आपली साथ सोडत नाही, तसंच म्हणजे कुशल मनाने केलेले कार्य आणि त्याच्यामुळे जो काही आपल्याला सुख मिळतो तो साथ सोडत नाही मरेपर्यंत. आणि म्हणून आपण मनाची दखल घेतली पाहिजे.